जय शिवराय मित्रांनो, मी आंबेकर स्वागत करतो तुमचं मी रायगडकर या युट्यूब चॅनलवरती. चला मित्रांनो, आज आम्ही आलो, टॅरेस चालू होता पण आता आलो कामावरून. इकडे पतंग पतंग उडवण्याचा भरपूर म्हणजे त्यामुळे बघा तुम्हाला पुऱ्या सगळ्या टेरेसवरती बघा तुम्हाला तेच दिसतील, दाखवतो तुम्हाला. सगळे टेरेस भरलेले आहेत. हे हे बघा, आणि हे लोक टेरेस यासाठीच बांधतात की पतंग उडवण्यासाठी. इकडे बघा, हा पब्लिक बघा इकडे किती आहे. आणि हे सगळे आमचे कंपनीचे मित्रमंडळी. बघा, पतंग आम्ही पण ट्राय करतो उडवण्याचा, तर आमचे पण पतंग कापतात लगेच. इकडे सुस्ती आहे. चला
ए ढील दे ढील दे दे रे भैया.
बघा मित्रांनो, आम्ही पण इकडे असं पतंग उडवतोय. हे बघा, ही येलो कलरची दिसते ना पतंग, हे बघा, ही एक सिंगल पतंग.
अरे
हे बघा, हे बघा,
उस पतंग को खींच दे, ढील दे ढील दे दे रे
आमच्या कंपनीची पोरं
तेज तेज
बघा इकडे सूर्यास्त होत आहे.
उंगली कट
आपने बोलते
बघा किती चौदा तारखेला तर पब्लिक इकडे अजिबात जागा नसेल, एवढा पब्लिक असेल.
समझ गया.
पतंग उडवत आहे ना, लय एकदम लूज आहे पतंग ना, पातळ कपडा झाला ती आता जायला, आता हवा भेटली तिला. तर हे बघा, ही आम्ही उडवलेली पतंग.
भिडली भिडली अंकुश.
हे बघा, ही व्हाईट वाली दिसते ना ही, बघा
ये ये भिड़ा है,
किती मस्त पतंग गेली. नाही तर ती उडतच नव्हती, एकदम लूज होती ना ती, म्हणून. नाही तर वरती तिला हवा लागली तर गेली ती वरती.
भिडली एकदम.
हे बघा, तुम्हाला पाखरं वाटत असतील पण ना, हे पतंगी आहेत. हे बघा,
के लिए ध्यान रखना मैं ऊपर आएगा.
समोरच्या मैदानावरती पब्लिक बघा किती आहे. हे बघा इकडे समोर.
कहाँ तक जाएगी?
आणि हे सगळी आमची मंडळी आहे. इकडे सृष्टी आहे. बघा मित्रांनो, हा एवढा रील, हा रील एवढा संपला आहे. आणि ते किती पतंग वरती गेले बघा. हे बघा, ही एवढी बारीक दिसते ना ही, ती बघा, ती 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 आम्ही उडवलेली पतंग आहे.
गई काम से.
सगळ्यांनी थोडा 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 चान्स घेतला.
उड़ी थी शान से.
आता सृष्टी पण पतंग उडवते. हे बघा.
तेरी नहीं थी वो पतंग, वो तो गई किसी के संग. हम न कर घुमा फिर के तू फिर से.